राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. एक गाणं आठवलं मला नंतर, एक मी आता काही बघत होतो, त्याच्यानंतर मला एक गाणं आठवलं की क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, नाही का. तर ही गोष्ट देवेंद्र फडणवीसांना तंतोतंत लागू होते. devendra fadnavis माजी मुख्यमंत्री आणि सध्या Maharashtra चे उपमुख्यमंत्री आहेत. जर तुम्हाला खरंच देवेंद्र फडणवीसांना माझं एक बोलणं आहे की जर तुम्हाला खरंच तुम्ही असं वाटत असेल की मी चाणक्य आहे, तर हे या आविर्भावातून बाहेर पडा. कारण समाजामध्ये जर तुम्ही द्वेषाची भावना निर्माण केली आणि समाजाला जर तुम्ही डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला ह्याच्यानंतर असं वाटत असेल की मी चाणक्य आहे किंवा मी राजकारणातला मोठा दृढ राजकीय नेता आहे, तर ही गोष्ट चुकीची आहे. खरं तर समाजाला डिस्टर्ब करायचं काम तुम्ही केलेलं आहे. मी तुम्हाला डायरेक्ट तुमच्यावरती हे आरोप करतो, कारण मी धनगर समाजाच्या विषयी बोलणार आहे आज. मराठा समाजाबद्दल जर जे काही केलं ते सर्वसामान्य आणि सर्व मराठा समाजांना किंवा सर्व समाजाला माहितीच आहे. मी धनगर समाजाबद्दल, धनगर समाजाला तुम्ही कशा पद्धतीने फसवलं, धनगर समाजाला तुम्ही कशा पद्धतीने गृहीत धरलं, ह्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवणार आहे. सर्वसामान्य जनतेला किंवा आपले व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला माझी विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, 2014ची वेळ आहे. जो 2014च्या वेळी devendra fadnavis हे प्रदेशाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे. त्यावेळेला त्यांनी एक पत्रकार परिषदेमध्ये किंवा एका पत्रकारांशी बोलताना असं बोलले होते की जर राज्य सरकारने धनगर समाजाच्या आरक्षणाची जर अशी शिफारस, दुरुस्तीची शिफारस जर केंद्र सरकारला केली तर केंद्रामध्ये आम्ही नक्की असणाऱ्या नेत्यांशी बोलू आणि त्यांच्या पुढं ती फाईल पुढं ढकलण्याचं काम करू. जर हे असं करता येत नसेल तर आम्ही राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर आम्ही ती गोष्ट करू. तुम्ही ही गोष्ट बाईट आहे त्यांची, तुम्ही सोशल मीडियावरती जाऊन, न्यूजवरती जाऊन, यूट्यूबवरती जाऊन तुम्ही सर्च केली तर तुम्हाला ही गोष्ट मिळेल. मला आज सांगणं आहे की त्याच्यानंतर त्याच मंचावरून, धनगर समाजाच्या मंचावरून देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य केलेलं की धनगरांनी मला सगळ्यांनी साथ द्या, आपलं सरकार आलं तर आपण पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लावू. ह्या गोष्टीला जवळजवळ आता 2014मध्ये ही गोष्ट बोलली होती. 2014च्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला किंवा लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला, एक्झॅक्टली डेट मला माहिती नाही आहे, पण त्या दरम्यान ही गोष्ट बोललेली. त्या गोष्टीला आज किती दिवस उलटून गेलेत. आणि धनगर समाजाचा विषय सोडा, धनगर समाजाचा मी काय बोलतो, मराठा समाजाला जसं अण्णाभाऊ पाटील, अण्णासाहेब पाटील यांचं महामंडळ दिलेलं आहे, तसं एक धनगर समाजाचं BK कोकरे साहेबांच्या नावाने किंवा अहिल्यादेवी होळकर साहेबांच्या, अहिल्यादेवी होळकर राणी साहेबांच्या नावाने तुम्ही एक महामंडळ तयार करून जर दिलं तर त्या महामंडळाच्या थ्रू धनगर समाजातील पोरांना, समाजातील सर्व वंचित आणि घटकांना ह्याचा फायदा होईल. तर मला ही गोष्ट तुम्ही करू शकता, पण ही करू शकला नाही तुम्ही आजपर्यंत 2014, 2019 आणि 2024.
हे 3 वर्ष 15 वर्ष तुम्ही राजकारणामध्ये धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतला. धनगर समाजाच्या नेत्यांना तुम्ही केळं लॉलीपॉप दिले, जे काय असेल ते माझ्या भाषेमध्ये हेच मी तुम्हाला बोलणार आहे. कारण महादेव जानकर साहेबांना तुम्ही मंत्रालयामध्ये कॅबिनेट मिनिस्टर केलं आणि सेकंड फेजमध्ये माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना तुम्ही विधान परिषदेवरती आमदार म्हणून दिलं. एवढं झालं तर धनगर समाजाचे प्रश्न मिटले का? नाही मिटले ना. धनगर समाज आजही तसाच वंचित राहिला आणि धनगर समाज आजही तसाच प्रश्नांपासून तो लांब राहिला आहे. तर तुम्ही आता 2024च्या इलेक्शनच्या वेळेला धनगर समाजाला कुठलं तुम्ही हे देणार आहे, आश्वासन देणार आहे? कारण एक तर 2014ला दिलं ना तुम्ही. माझं धनगर समाजातील सर्व धनगर समाजातील सर्व लोकांना माझं एवढी विनंती आहे, जर तुम्हाला कुठलाही राजकीय नेता मतं मागण्यासाठी जर येत असेल तर 100% तुम्ही ही गोष्ट त्यांना बोलायला चालू करा की जे तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं 2014च्या वेळेला त्याचं काय झालं. आणि म्हणून मला ते गाणं आठवलं, क्या हुआ तेरा वादा. खरंच धोका दिलेला आहे धनगर समाजाला devendra fadnavisांनी आणि devendra fadnavisांना साथ देणाऱ्या सर्व धनगर समाजातील नेत्यांनी सुद्धा समाजासोबत गद्दारी केलेली आहे. कारण जर असं जर असेल तर धनगर समाजाला तुम्ही आजपर्यंत काय दिलं? जर तुम्ही दिलेले आश्वासनं जर पूर्ण करत नसाल तर तुम्हाला समाज आता मतं का देईल? आणि हा माझा सर्व समाजातील लोकांना प्रश्न आहे की जर एखाद्या सरकारमध्ये किंवा एखादा नेता जर आपल्याला मतदान करण्यासाठी आव्हान करत असेल की मी तुमची हे आश्वासन मान्य करू, तुम्हाला मी हे काम करून देऊ, आणि जर एकदा मतदान केल्यानंतर जर तुम्हाला तो गृहीत धरत असेल की चला हा काय नाही करू शकत किंवा हा एकत्रच नाही आहे म्हणून हा नाही काय करू शकत, तर आता तर 5 वर्षानंतर मतं मागायला येतील ना. आता तुम्ही मला भारतीय जनता पार्टी किंवा devendra fadnavis यांनी सांगावं की धनगर समाजाने तुम्हाला मतं का द्यावीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ सर्व समाजा बांधवांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट सगळं करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय मल्हार, जय शिवराय.